आजपर्यंत पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेसोबत काय केला, धनंजय मुंडेंनी पंकजासोबत काय काय कटकारस्थान रचले, मुंडे साहेबांचे सोबत काय काय कटकारस्थान रचले गेले आणि ह्यांचे किती आका आहे, कुठे कुठे ह्यांचे आका आहे, हे सगळं मी तोंड उघडणार आहे. जरी मला जास्त माझ्या मुलाबाळांना माझ्या विरोधात केला तो आणि असं खोटे नाटे काय तरी बोलून देण्याच्या त्यांच्यावरती प्रेशर टाकला तो मी सगळं तोंड उघडणार. तुमची इज्जत आहे, तुम्ही मंत्री आहे, मी काय नाही आहे. ऐका, धनंजय मुंडेची जे आहे ना सवय आहे, हे आहे ना धनंजय मुंडेची सवय आहे, फूट डालो आणि राज करो, आणि स्वतः तोंड उघडत नाही. तो माझा मुलगा किती फ्रस्ट्रेशनमध्ये होता, हा त्यांनी टाकली आणि बापाचे कहण्यावरती टाकली. आणि ज्या वेळे माझी बहिणीने 2021मध्ये केस टाकली त्यावेळे माझ्यावरती दबाव टाकला की तू काय तोंड उघडू नका मीडियावरती, तुझी बहिणीचा साथ देऊ नका. आणि आज त्यावेळे मी तोंड उघडला नाही आणि आज माझे मुला मुलींना माझ्या विरोधात उभे करण्याचा प्रयत्न करत आहे तो.
काल निकाल आला, एकूणच तुम्हाला कुठंतरी यामधनं दिलासा मिळाला असं दिसतं आहे. कशा प्रकारे बघता आहे या निकालाकडे तुम्ही?
निकाल जे आहे माझ्याकडून आहे त्याच्यासाठी मी न्यायाधीश साहेबांच्या खूप हात जोडून माझे ॲडव्होकेटचा धन्यवाद मानते मी. पण जे आमची मागणी होती कोर्टाकडून 15 लाख रुपये आम्हाला दर महिने पाहिजे, जसं आमच्या लिव्हिंग लाईफस्टाईल आहे तसंच त्याच्यासाठी आम्हाला 15 लाख रुपये पाहिजे, तो आम्हाला 15 लाख रुपये मान्य केले नाही. त्याच्यासाठी त्या ऑर्डरच्या विरोधात मी हायकोर्टामध्ये परत पिटिशन टाकणार आहे.
एकूण पाहायचं तर कुटुंबामध्ये देखील कुठंतरी अडचणीचा सामना करावा लागतो आहे तुम्हाला. तुमच्या मुलानंच कुठंतरी विरोध जो आहे तो दर्शवलेला दिसतो आहे, कुठंतरी वडिलांची बाजू घेतलेली दिसत आहे. कशा प्रकारे बघताय एक महिला म्हणून?
ऐका, धनंजय मुंडेची जे आहे ना सवय आहे, हे आहे ना धनंजय मुंडेची सवय आहे, फूट डालो आणि राज करो, आणि स्वतः तोंड उघडत नाही. अरे तुम्ही इतके छोटे मुलाला तुमचे तुम्ही जवळ करताय, हं? मीडियाच्या समोर आणताय, इतके छोटा मुलाला तुम्ही बघितलेला आहे काल माझ्या घरामध्ये तो माझा मुलगा किती फ्रस्ट्रेशनमध्ये होता, किती फ्रस्ट्रेशनमध्ये होता. जरी उद्या त्यांच्या माझ्या काय बरं वाईट झाला तो हे व्यक्ती स्वतःला माफ करू शकणार का?
स्टोरी त्यांनीच टाकली स्वतः?
हा, त्यांनी टाकली आणि बापाचे कहण्यावरती टाकली, बापाचे कहण्यावरती. तुम्ही बघत होता, सगळे मीडिया लोकांनी बघितलेलं आहे की किती कॉल येत होते त्यांना, माझ्या मुलगाला किती कॉल करत होता धनंजय मुंडे. आणि ज्यावेळे माझी आईचं निधन झाला होता त्यावेळे पूर्ण परिवारवरती प्रेशर टाकला त्यांनी की तुम्ही तोंड उघडू नका. आणि ज्यावेळे माझी बहिणीने 2021मध्ये केस टाकली त्यावेळे माझ्यावरती दबाव टाकला की तू काय तोंड उघडू नका मीडियावरती, तुझी बहिणीचा साथ देऊ नका. आणि आज त्यावेळे मी तोंड उघडला नाही आणि आज माझे मुला मुलींना माझ्या विरोधात उभे करण्याचा प्रयत्न करत आहे तो. पण जरी केला तो मला काय कोणाचीही मला आज भीती नाही आहे. माझे मुला मुली असू द्या, माझ्या नवरा असू द्या, मला कोणाचीही भीती नाही आहे. जरी मला माझ्या मुला मुलीला माझ्या विरोधात उभे केला त्यांनी, तो मी सगळं काही ते 96 पासून आजपर्यंत पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेसोबत काय केला, धनंजय मुंडेंनी पंकजासोबत काय काय कट कारस्थान रचले, मुंडे साहेबांचे सोबत काय काय कट कारस्थान रचले गेले आणि ह्यांचे किती आका आहे, कुठे कुठे ह्यांचे आका आहे, हे सगळं मी तोंड उघडणार आहे. जरी मला जास्त माझ्या मुलाबाळांना माझ्या विरोधात केला तो आणि असं खोटे नाटे काय तरी बोलून देण्याच्या त्यांच्यावरती प्रेशर टाकला तो मी सगळं तोंड उघडणार. तुमची इज्जत आहे, तुम्ही मंत्री आहे, मी काय नाही आहे. मी तो एक गई गुजरी औरत हूँ, मैं दुनिया की सबसे बुरी औरत हूँ, मैं खुद मान्य कर देती हूँ ये. इसके भी विरुद्ध और तू क्या बोलेगा आप मुझे?
पण तुम्ही म्हणताय कटकारस्थानं रचली गेली, नेमकं काय रचलं, काय काय घडलं, काय होतं तेव्हा?
ऐका, आता ते मुद्दा जे आहे ते माझ्या कोर्टाच्या चालू आहे, त्याच्यावरती मी पुढे बोलणार आहे. खूप मोठी मोठी गोष्ट आहे, खूप मोठी मोठी. जरी मी तोंड उघडला तो पंकजाताईचं पण पद जाऊ शकते, मंत्रीपद. इतका आहे, इतका आहे की पंकज धनंजय मुंडेच्या फक्त नाही, जरी मी तोंड उघडला तो पंकजाताईच्या सुद्धा मंत्रीपद जाऊ शकतो.
तुम्हाला त्रास दिला असं म्हणा?
नाही, धनंजय नाही नाही, माझ्या नवऱ्याला त्रास दिला. आणि मी धनंजय मुंडेची बायको आहे, 27 वर्षाची बायको आहे. ते गोष्टी धनंजय मुंडे विसरून कटकारस्थान रचत आहे माझ्याबद्दल. पण धनंजय मुंडेशी मी एकच बोलते, आजपर्यंत मी तुम्हाला यापुढे मला जरी तुम्हाला बोलायचं आहे तो मी कॅबिनेट मीटिंगमध्ये येऊन तुमच्याशी बोलणार आहे. आता मी मीडियावरती नाही बोलणार आहे, कुठेतरी बोलणार नाही, फोनवरती तुमच्यासोबत बोलणार नाही. मला जरी तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, मी कॅबिनेट मीटिंगमध्ये येणार आहे आणि तुमच्याशी मी संवाद साधणार आहे, क्योंकि मी तुमची बायको आहे, आता पण बायको आहे, तुमच्या माझ्या तलाक झालेला नाही आहे. तुम्ही मला असा रोडवरती सोडू शकत नाही, नाही सोडू शकत.
पण सध्याला पाहायचं तर त्यांच्याच कुठेतरी अडचणी वाढताना दिसत आहे. वाल्मिक कराड यांच्यावरनं त्यांच्यावर देखील आरोप होताना दिसत आहे, मंत्रिपदासंदर्भात देखील अडचणी दिसत आहेत. कशा प्रकारे बघताय याकडे? एकूण वाल्मिक कराडाकडनं देखील तुम्हाला मारहाण झाली असं तुम्ही आरोप केलेला आहे.
वाल्मिक कराडने माझ्यासोबत मारहाण केली होती कलेक्टर ऑफिसमध्ये.
काय काय प्रसंग झाला तो, काय झालं होतं?
काही नाही, मी असंच काम घेऊन गेली होती जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बीडमध्ये लोकांचे, आणि तिकडे कमीत कमी 2000 लोक होते, कलेक्टर मॅडम होती, माझे नवरा होता, पोलीस लोक होते. पण ह्यांनी मला कलेक्टरच्या केबिनमध्ये घेऊन दीपा मुधोळ मुंडे मॅडमचे केबिनमध्ये घेऊन माझ्यासोबत मारहाण केली आणि इतकी मारहाण केली की तुम्ही CCTV footage काढा. मी SP साहेबांना, DG साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना, सगळ्यांना मी निवेदन दिलेलं आहे की तुम्ही मला न्याय देऊ शकत नाही, पण फक्त मला, जसं मी माझ्या मुलग्याला सांगितलं, धनंजय मुंडे पण कॉन्फ्रेंस कॉलवरती होते कि बेटा मेरे को ऐसे ऐसे मारहाण करी है दो कौड़ी के गुंडे ने, तो मेरे बेटे ने बोला, मेरे पति ने बोला नहीं ये झूठ बोलती है, तो मेरे बेटे ने बोला मम्मी मुझे सबूत ला के दो आप, फिर मैं देखता हूँ वाल्मिक कराड़ का कि मुझे क्या करना, मेरी माँ को मारा है तो। तो मैंने बोला ठीक है। तो इस बात पे मैंने निवेदन दिया, तो आज तक, आज 9-10 महीने हो गए इस बात को, मेरे को वो CCTV footage नहीं दिए, RTI भी डाली तो भी नहीं दिए। ये कानून है।
वाल्मिक कराडांनी पण तुम्हाला त्रास दिला असं म्हणत?
वाल्मिक कराड़ ने ही त्रास दिया है मुझे। हाँ.
एकूण या सगळ्या घटना जर का बघायच्या तर कुठंतरी मंत्रीपद देखील धोक्यात आपल्याला धनंजय मुंडे यांचा दिसतं आहे. काय नेमकी तुमची मागणी आहे? राजीनाम्यासंदर्भात देखील विरोधक मागणी करतात.
ऐका, मी तो अजितदादांना आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना मी तो एकच बोलते की मागणी कशाची करायची आहे, इतकी घाणेरडी गोष्टीची मागणी कशाला करायची आहे? मी काय मागणी करणार नाही. आणि त्यांना जरी अशी काहीतरी महिलांच्या बद्दल काहीतरी 1% जरी सहानुभूती आहे, 0.1% जरी देवेंद्र फडणवीस साहेबांना, अजितदादांनी जरी 1% जरी महिलांच्यासाठी सहानुभूती आहे, तो तुम्ही त्यांना हाकलून टाका, आपल्या पक्षामधून हाकलून टाका, क्योंकि ऐसे लोग एक आपकी पार्टी में एक दाग है. क्योंकि कुठेतरी हे लोक पार्टीचा सहारा घेऊन मोठे राजकारणी लोकांच्या, अजितदादासारखे, देवेंद्र फडणवीस साहेबांचे सारखे लोकांचा सहारा घेऊन माझ्यासारखी बायकोवर आणि मुलाबाळांवर अन्याय अत्याचार करताय.
शेवटचा प्रश्न घेतो. कुठंतरी तुम्ही महिला आयोगामध्ये गेलेल्या होत्या या सगळ्या प्रकरणावरनं, एकूणच कौटुंबिक हिंसाचाराचा तुम्ही आरोप करतायत, कारण काय नेमकं तेव्हा झालं?
महिला आयोगमध्ये मी वेळोवेळी गेलेली आहे.